सिंगणापूर ग्रामपंचायतीनं दारूबंदीचा ठराव करूनही दारू विक्रेते खुलेआम. राज्य उत्पादन शुल्क कार्यालयासमोर दोन ऑक्टोबर रोजी महिला करणार आमरण उपोषण. सिंगणापूर ग्रामपंचायतीनं चोवीस ऑगस्ट रोजी दारूबंदीचा ठराव घेतल्यानंतरही गावामध्ये दारू विक्री खुलेआम सुरू. parbhani तालुक्यातील ग्रामपंचायत सिंगणापूर येथे अवैध दारूचं प्रमाण वाढत असल्यानं अवैध दारू ही सहजरित्या धाब्यांवर, दुकानावर तरुणांना उपलब्ध होत असल्यानं गावातील तरुण पिढी ही व्यसनाधीन झाली आहे. गावातील अवैध दारू बंद व्हावी यासाठी सिंगणापूर ग्रामपंचायतीनं चोवीस ऑगस्ट रोजी सरपंचांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेऊन दारूबंदीचा ठराव घेण्यात आला असूनही तरीही अद्याप गावातील दारू उत्पादक शुल्क parbhani कार्यालयाच्या आशीर्वादानं खुलेआम चालू आहे, असा आरोप सिंगणापूर येथील महिला ग्रामस्थांनी केला आहे. parbhani police अधीक्षक कार्यालयामध्ये चोवीस ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक यांची शंभर ते दीडशे महिलांनी भेट घेऊन गावातील अवैध दारू विक्री बंद करा असं निवेदन सादर करण्यात आलं होतं. मात्र या निवेदनावर कोणतीही कारवाई न झाल्यानं सिंगणापूर येथील महिलांनी दोन ऑक्टोबर रोजी parbhani राज्य उत्पादक शुल्क कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी सोनाली खिल्लारे, प्रियंका रत्नपारखे, वैष्णवी खिलारे, सुमित्रा खिलारे आदी महिला उपस्थित होत्या.
सोनाली खिलारे. आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन दिलं होतं, एस पी ऑफिसला जाऊन निवेदन दिलं होतं की या गावातली दारू बंद व्हावं म्हणून, शिंगणापूर गावातली. पण आणखीन सुद्धा दारू बंद झाली नाहीये. रात्र रात्रभर दारूचे दुकानं चालूच राहिले तर आणि दारू पिणारे माणसं गावातल्या महिलांना त्रास द्यायले तर की हे दारू कशीच बंद होत नाही, तुम्ही काहीही केलं तरी बंद राहत नाही. मला फक्त एस पी साहेबांना हेच म्हणायचं आहे की आमच्या तुम्हाला आम्ही parbhani जिल्ह्यात तुम्ही आमचे एस पी आहेत, तर आमच्या गावातली दारू बंद. एक हे तर गाव छोटं आहे, खेडेगाव, पूर्ण जिल्ह्याची किंवा तालुक्याची आम्हाला काही गरज नाही, पण आमच्या गावातली दारू बंद झाली पाहिजे. आणि हे मेघना दिदीला पण मला मेघना दिदीला पण हे सांगायचं आहे की तुम्ही एक महिला आहेत तर महिलाचं दुःख तुम्हाला समजलं पाहिजे, महिलाचं दुःख तुम्हाला समजलं पाहिजे. एक आई आपली एक जर एखादी महिला लग्न करून घरी आल्याच्या नंतर तिचं फक्त स्वप्न आपल्या नवऱ्याबरोबर चांगला संसार करण्याचा असा, पण ते नवरा जर व्यसनी असला तर ती बाई करणार काय? तिचं स्वप्न असतं तिच्या मुलं झाल्याच्या नंतर ते मुलं मोठाले झाल्याच्या नंतर आपलं स्वप्न पूर्ण होईल. पण ते मुलगा ज्या वेळेस लहानाचं मोठं आई ती कष्ट करून लहानाचं मोठं त्या मुलांना ज्या वेळेस करते त्यावेळेस तो पण मुलगा व्यसनी निघाल्याच्या नंतर त्या आईनं करायचं काय? ह्या दारूमुळे एवढं गावाची म्हणजे एवढं म्हणजे घरोघर परिस्थिती एवढी बिकट झाली आहे. या दारूला कुठंतरी थांबलं पाहिजे, खेडेपाडे तरी थांबले पाहिजेत. आमच्या गावाचं फक्त आम्हाला हे म्हणणं आहे की आमचं गाव व्यसनमुक्ती झालं पाहिजे.
आज कोण आलता? आज पाहणी पोलीस अधिकारी आलते का?
हं, आज गंगाखेडचे पण आले होते आणि दैठण्याचे पण आले होते. त्यावेळेस म्हणजे बायका थोड्याशा कमी होत्या, त्यांची मीटिंग होती म्हणून ते लवकर गेले, त्यांना इथं थांबता आलं नाहीये.
हा, आणि मला म्हणजे हे पण सांगायचं की आम्हाला लाडक्या बहिणीचे जे पैसे देतात, लाडक्या बहिणीचे पैसे आम्हाला नाही दिले तरी चालतील. सरकारने आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नाही दिले तरी चालतील. आम्हाला बहीण मानून आम्हाला लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये महिन्याप्रमाणे जे द्यायलात, त्याच बहिणीचे त्याच बहिणीचे मुलं आज रस्त्यावर आहेत, त्याच बहिणीचे आज आई वडील सासू सासरे रस्त्यावर आहेत. तर आम्हाला त्या दीड हजाराचं काय करायचं आहे? आमच्या घरातले आमचेच नवरे, म्हणजे प्रत्येक महिलांचा नवरा महिन्यातून दहा दहा हजाराची वीस वीस हजाराची दारू जर पितय तर आम्हाला त्या दीड हजाराचा काय उपयोग आहे? त्यांनी आमच्याकडे लक्ष देऊन थोडंसं गावागाव खेडोखेडी हे पोलिसांना सांगून फक्त खेड्याची तरी दारू बंद झाली पाहिजे आणि खेडे तरी व्यसनमुक्ती झाले पाहिजेत.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, Parbhani.
Loknayak news.